The Gondia district central cooperative बँकेच्या केशोरी शाखेतील लिंक गेल्या आठ दिवसांपासून फेल असल्यामुळं शेतकरी, व्यापाऱ्यांसह सर्वसामान्य ग्राहकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. बँकेतील व्यवहार पूर्णतः ठप्प झाले असून ग्राहकांना आपल्या खात्यातील पैसे काढता आले नाही आणि निराश होऊन परतावं लागतंय. दररोजच्या आर्थिक व्यवहारांसाठी केशोरी व परिसरातील वीस किलोमीटरहून दूर असलेल्या राजोली आणि भरनोली या अतिदुर्गम भागातील अनेक नागरिक या बँकेच्या शाखेवर अवलंबून आहे. पीक कर्ज, ठेव, पैसे भरणे आणि काढणे यांसारख्या मूलभूत सेवा मिळणं अशक्य झाल्यानं अनेकांची कामं खोळंबली आहेत. लिंक फेल झाली असल्यानं यावेळी आठ दिवस झाले तरी कुठलाही ठोस उपाय केला नाही. त्यामुळे बँकेचे ग्राहक चांगलेच आर्थिक अडचणीत आलेत. कोऑपरेटिव्ह बँक प्रशासनानं तातडीनं यावर उपाययोजना करून तोडगा काढावा आणि ग्राहकांना दिलासा देण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.
Vinod Baburao Gahane, the Gondia central cooperative बँकेचा ग्राहक असून या बँकेमध्ये आठ दिवसापासून लिंक फेलचा लपंडाव सुरू असल्यामुळे राजोली भरनोलीपासून येणाऱ्या ग्राहकांना फार मोठा मनस्ताप करावा करावा लागत आहे. आणि आपण बँकेच्या मॅनेजर साहेबांना वारंवार विचारणा केली, ते सुद्धा आपले प्रयत्न या ठिकाणी लिंक आली पाहिजे म्हणून करत आहे, परंतु त्यांच्यासुद्धा प्रयत्नाला यश येत नसल्यामुळे आज आम्ही पत्रकार लोकांची साथ घेऊन ही माहिती प्रसारमाध्यमामध्ये प्रसारित करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
Hemant Mungulmare, G D C C bank शाखा केशोरी. माझ्याकडे लिंक नसल्यासंदर्भात काही शेतकरी वर्ग आले होते, परंतु आपल्या बँकेची लिंक नऊ तारखेला नव्हती. त्याच्यानंतर दहा, अकरा, बारा तारखेला सुट्टी होती. तेरा तारखेला आपली लिंक कंटिन्यू सुरू होती. पुन्हा चौदा तारखेला काही तांत्रिक अडचणीमुळे लिंक नव्हती. पंधरा तारखेला लिंक थोडी स्लो होती. त्याच्यानंतर तीन वाजे सुरळीत सुरू होती, परंतु सोळा तारखेला पुन्हा लिंक थोडी स्लो झाली. काही तांत्रिक अडचणीमुळे आम्ही इथून टेक्निशियन बोलवले, त्यांनी दुपारी चार वाजेपर्यंत लिंक दुरुस्त करून दिली.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.